आज सकाळ सकाळ बाहेर आलो तर हे बघा माकड, आणि हे डायरेक्ट शेंड्यापासून खाली आलं आहे. हे बघा, आणि ते तरी एकदा धावलं पण माझ्यावर, नंतर पळून गेलं.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे शनिवार आणि आज काय लेक्चर वगैरे नाही घेत, पण आज आहे, अरे कुठे गेला? आज लेक्चर वगैरे नाही घेत, पण आज एक्झाम आहे CTSची स्टुडंटसाठी. तर आम्हाला इन्व्हिजिलेटर लावलेलं आहे सगळं वगैरे, म्हणजे इन्व्हिजिलेशन सॉरी ते लावलेलं आहे, तर त्यासाठी जायचं आहे. आणि 8:30ला जाणार आहे. आणि प्रदीप आज पुढच्या वर टाईम करतोय, 8:30 होत आले तर 8:45ला स्टार्ट होणार आहे एक्झाम. हो टाइमपास. पण आज माकड दिसले, कुठे गेलं माहिती? आत्ता तर इथंच होतं, पण मी व्हिडिओ घेतलाय. इथून वर सर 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 खाली येत होता, तर त्याचा मस्तपैकी व्हिडिओ घेतलाय, तर मला दाखवता. हे बघा सूर्य, सकाळ सकाळ इतकं भारी वाटतं ना असं इथं वातावरण बघून. इकडं फुलाचा बाग, असे नारळ वगैरे, आणि मस्तपैकी सूर्य येतो आत. आणि माझा बेड तर इथंच आहे, दरवाजाच्या थोडंसं आत आहे. तर मला तर रोज सकाळी मस्तपैकी दरवाजा उघडा ठेवला सूर्याला. तर ठीक आहे, और कीर्ती वसंत सरचा आवरलेला आहे मस्तपैकी, ते पण येणार आहे ना. Pradeep, done, do it fast, it's 8:30, it's 8:30.
आणि फायनली हे बघा आम्ही कॉलेजला पोहोचलो आहे इथं. आणि आज स्टुडंट तर खूप कमी येतात, पण हे बघा हे समोर वर्कर चाललेले इथं, खाली बिल्डिंगचं काम चालू आहे तिकडं. आणि हे बघा आज एकदम खरंच स्टुडंट कमी आहेत, कारण की शनिवार असल्यामुळे स्टुडंट एवढे येत नाहीत आणि फक्त CTSचेच शनिवारी क्लासेस होतात.
तर हे बघा मित्रांनो, आज मी आता प्लेसमेंटच्या कॅबिनमध्ये बसलेलो आहे. इथं प्लेसमेंट ड्राईव्ह होतात, म्हणजे स्टुडंटचे इंटरव्ह्यू इथं घेतात. पण आज तर मला असा कंटाळा आला आहे, अजून जेवण नाही, 2 वाजत आलेत आणि कंटिन्युअस 3 स्लॉटमध्ये एक्झाम ठेवल्या होत्या, मध्ये ब्रेक नाही काय नाही. आणि आज सॅटर्डेला एवढे स्टुडंट येत नाहीत, पण एक्झामसाठी स्टुडंट आलते आणि त्याच्यामुळे असं दमल्यावानी झालं आहे. तर मस्तपैकी AC लावला आहे. अरे फास्ट करतो जरा आणि मोड चेंज करतो, म्हणजे हे बघा AC. पण इकडे पाठीमाग खिडक्या उघड्या आहेत. आता कोणी लावायचं, मला लय कंटाळा आला, लय पाय दुखायला लागले सकाळपासून उभा आहे. चला जाऊया. खूप भारी वाटलं एक्झाम वगैरे स्टुडंटला ॲन्सर सांगायला चांगलं लागतं थोडंफार, एवढं काही नाही.
तरी स्टुडंट्स अभ्यासच करत नाहीत. खूप म्हणजे खूपच लयच सांगावं लागतं, एकदम बारीक बारीक गोष्टी सांगावं लागतात स्टुडंटला, बाकी काही नाही.
तसं तर खूप कंटाळा आलता, पण ACसाठी केल्या खिडक्या बंद.
हे बघा फ्रेंड्स, मी जेवायला गेलतो, परत आलो, आता डबल चाललोय कॅबिनला. मस्तपैकी जेवण केलंय. हे बघा दुपारचा सूर्य, असलं ऊन लागतं ना, नाही दुपारचं कशाचं 4 वाजले तर लगेच घरी जायला निघायचंय. बघू परत पण ते वरती बसलेले आहेत बॅकग्राऊंड पण. आज तर माझी फिरायची इच्छा नाही, पण आज स्टुडंट कमी होतो, मी फिरू शकतो.
हे बघा, इथं स्टुडंट रील्स काढत होते. गार्डन बघा किती मस्त आहे. बघा, हे पाणी वाटतं घागर आहे असं वाटतंय, म्हणजे झाडांचा आकार बघा किती मस्त केले. हे बघा, स्टुडंट रील्स काढतायत. बघा, इथे इथं पण काय झाडं आणि माणसं आहेत. किती मस्त वाटतंय. हा व्ह्यू चेक करायला फक्त. इथं पण माणसं कामाला येतात, गवत काढतायत झाडांच्या आतमधलं. भूल भुलैयासारखं काहीतरी बनवलंय, काहीतरी आकार आहे झाडांचा, झाडांचा आकार बनवलाय. तिकडे स्टुडंट काहीतरी करतायत. कंटिन्यू काही ना काही चालूच आहे. आणि बाकी तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो. आणि हा सिटीचा व्ह्यू हा मस्त पैकी त्यासाठी घेतलेला आहे. आणि हे बघा, इथं कारंजा आता त्या कधी चालू होतात कधी नाही देव जाणे. बघा, केवढे मोठे मोठे कारंजासाठी मोटर. अरे बेडकं पण आहे तिथं. कधी चालू होतात तुम्हाला माहित नाही. हा लास्ट एंड आहे बघा. ह्या एंडला तर मी एक्स्ट्रा कधी आलेलं नाही आहे. ह्या सीडीचा आहे मला इंजिनिअरिंग आणि ही सीडीचा माहिती. स्टुडंट काहीतरी खेळत काय चाललंय त्यांचं त्यांनाच माहिती काय त्यांचं चाललं. आणि हे बघा, इथे एक माणूस आहे जो की वाटतं हवेत ते अर्धाच आहे बघा. आणि तिथे एक तो आहे, ठीक आहे.
तर काहीच गवत नाही, तर म्हणजे किती काळजी घेत आहेत याची बागेची. आणि स्टुडंट माझ्या तोंडाकडे बघतायत ऑब्विसली, मी फॅकल्टी असून असं काय करतोय. यांची काय रील शूट होईना अजून. चला आपणच जाऊया.
मग कॉलेजवरून आल्याच नंतर बेकरीला गेलो.
बघा आमचा जादू मोबाईल बघतोय आणि हर्षा.
Don't see up, don't see up. हे बघा जादू आमचा. आता जादू कोण आहे तुम्हाला ते नंतर कळेल, जेव्हा तुम्ही जादू पिक्चर बघता तेव्हा. तसं तर मी फेस रिव्हील नाही करणार. आणि हे Harsha.
Hi bros, girls, everyone. Hello. Somnath Chopra.
Okay, take this.
No, no. Enough.
From for long time.
Tell me.
சொல்லுங்கப்பா. மீனாட்சி, ഇവിടെ നോക്ക്, ఇక్కడ చూడు.
तर हे बघा आमचे camera.
Pause it.
Don't take to Jadoo, don't take with Jadoo.
<laughs> Hello.
तर नमस्कार मित्रांनो, तर हे बघा आम्ही आलेलो आहे आज Pizza Hut वरती, सगळे एकत्र इथं. आणि आत्ता टाइम किती झालाय माहिती आहे का? रात्रीचे 10:15 झाले तर, आणि आम्ही स्टील इथं आलो. ते बघा हे सगळं ऑटोमॅटिक वेंडिंग मशीन सगळे इथं बसलेले आहेत. आणि
आणि मस्तपैकी इथं कोणी नव्हतं, त्यांना बोलवलं. आता इतका उशीर आलते म्हटल्यावरती कोण भेटणार आहे. मग फायनली त्यांना बोलवलं, ते आले. मग मस्तपैकी ऑर्डर केली, बघितलं डिलाईटमध्ये. मग व्हॉल्कॅनोची बस्ट बघायचा होता, पण तो तर काय नव्हता. मग दुसऱ्याच डिलाईटमध्ये एक ऑर्डर केला होता. मग मस्तपैकी पेमेंट केलं आणि ते म्हटले बसा आता 15-20 मिनटं. मग काय आलोत बसायला, मस्तपैकी बसलो. सी शेपमध्ये चेअर होते एकदम मस्त, पण इथे चार्जिंग पॉईंट नव्हता. मग आम्ही नंतर उठून डबल दुसरीकडे गेलो पलीकडल्या साईडला, जिथं की चार्जिंग पॉईंट होता, कारण की माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हते आणि सर्वांनाच माहिती आहे आयफोनला चार्जिंगचा प्रॉब्लेम. तर हे बघा आमची ऑर्डर आलेली आहे आणि आता यांनी इकडं लाईट बंद केली आहे. पण हे बघा आमचे सर त्याला काय म्हणते त्या
Italian season
Italian seasoning आणि चिली फ्लेक्स हे टाकतायत. आणि मस्तपैकी आता आम्ही पिझ्झा खाणार आहे. आणि मग <laughs> स्टार पिझ्झा, हा बघा शेप बघा, स्टार पिझ्झा आहे पूर्ण मस्तपैकी.
star pizza.
आणि आता टाइम तर खूप लेट झालेला आहे, it's still 11 वाजलेत, 11, 11.
एक दिन की सैलरी गई है.
<laughs> तर ठीक आहे, चला हा झाला हसीचा पार्ट. चला आता खाऊया पटकन. आणि हे पिझ्झाला चीज बघा किती आहे, किती ओढलं तरी चीज येते. खरंच क्वालिटी खूप मस्त होती. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching, bye bye.